काल पण मी ह्या विषयावर व्हिडिओ टाकला होता, परत आज टाकते, कारण तुमच्या पुढं सत्यता आणणं हे महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. आणि व्हिडिओ व्हायरल करा, खरंच व्हायरल करा, म्हणजे लक्षात येतं. काय मी लाईक करा म्हणत नाही किंवा इच्छा आहे तुमची, पण व्हिडिओ व्हायरल करा. कारण आत्ता काल तिनं थंबनेल, ह्या थंबनेलचा विषय काल बी झाला, जरा नंग्याची टोळी पकडली, कुठून तरी कोण ऑफिसमधून पळालं आणि खाल्लं टायटल की जरा नंगेच्या टोळीचा संगीताताई वानखेडे यांनी केला पर्दाफाश. आता ही म्हणती मला व्ह्यूजची गरज नाही. मग चुकीचे थंबनेल, चुकीचं कॅप्शन कशासाठी का? तर जरा नंग्याची महिलांची टोळी पकडली म्हणलं, ही बघितलं की बरोबर लोक येऊन त्याच्यावर क्लिक करतात की अरे हा का खरंच म्हणजे काहीतरी विषय झाला. आणि आतमध्ये काय तर रडगारानं बदगं नेलं चोरानं ह्या बाईचं. आतमध्ये स्टार्टिंगला आता तुम्हाला दाखवते सुरुवात कोणीतरी त्या बाई आहेत आणि त्या विनाकारण माझ्यावर व्हिडिओ टाकतात. सुरुवात त्यांनी केली आणि मी त्यांच्यावर व्हिडिओ टाकलेच नसते, पण त्या खूप गलिच्छ भाषेत बोलल्या. अगे नालायक नासकी बाई, खोटं बोलायला बी सीमा असती ग. सोशल मीडियावर टाकलेल्या व्हिडिओला सुद्धा जर तू खोटं बोलती, ह्याच्यातच तुझे संस्कार कळतात. सोशल मीडियावर झालेल्या विषयाला सुद्धा तू खोटं बोलती. डायरेक्ट तू म्हणती की मी गलिच्छ भाषेत बोलले होते, तुला घाणेरड्या भाषेत बोलले होते. तो व्हिडिओ मी टाकणारच आहे, तो व्हिडिओ थंबनेल लावून टाकणार आहे. आणि हा <coughs> परत तू परत काय म्हणली की मी कुणाला तरी तुझा, तू पुन्हा कोणत्या तरी त्या व्यक्तीचं उदाहरण दिलं, तुला सगळ्या ओळखी पाळखी चांगली गोष्ट आहे. आणि मी तुझा फोटो लावला आणि ती तुझा नवरा म्हणून टाकला. अगं ए अडाणी ईडी अनपड, विषय आधी समजून घेण्याचे प्रयत्न कर. तुझं असं झालं ना, मी लय शहाणीन मला लय माना, सॉरी मी लय शहाणान मला लय माना. पण जनतेला माना म्हणण्यापेक्षा कर्तृत्व तसं पाहिजे. जनता आपोआप मानायला चालू करते, पण तुझं तसं नाही. माझीच लाल हा प्रकार आहे तुझा. काल पण मी त्या विषयावर सांगितलं, मी थंबनेल टाकलं हो, पण तो तुझा मालक म्हणून नाही. <laughs> म्हणून तुला सांगते, तू माझ्यावर पोलिसात जाऊन केस कर त्या व्हिडिओसाठी की हिनं तू कसं काय गप्प बसायली राव. मी कोणत्या तरी व्यक्तीला उचललंय, यूट्यूबवर त्याचा फोटो टाकलाय, तिथं तुझा नवरा म्हणून टाकलंय, असं तुझं म्हणणं आहे.
तू शांत बसली? अगं तू शांत बसणारीतली बाई आहेस का? का नाही करत तू मग माझ्यावर पोलीस केस की हिनं मला नवरा म्हणून कुठल्या तरी व्यक्तीला? कारण पोलीस थुकतील तुझ्या तोंडावर की बाई तुला अक्कल कमी आहे म्हणतील, अक्कल कमी. कारण ह्या बाईनं कुठंही तुझा नवरा म्हणून ह्या व्यक्तीचं नावच घेतलं नाही तर तू तिच्यावर खोटी केसेस का करायलीस म्हणून थुकतील. कारण मी सरळ म्हणलं, संगीता वानखेडेचं अकाउंट कोण चालवतं, अकाउंटचा धनी कोण? आणि ह्याचं कारण मी त्या व्हिडिओमध्ये एकदम क्लिअर क्लिअर स्पष्ट केलंय. काय स्पष्ट केलंय मी तो व्हिडिओ पुढे टाकणारच आहे, आवर्जून तो व्हिडिओ बघा, मी माझ्या म्हणजे चॅनलवर टाकणार आहे. तर कारण स्पष्ट केलं, तुला स्वतः तूच सांगितलंस लाईव्हमध्ये की मला ते असे असे खूप माझं कौतुक करतात, आम्ही टी व्ही ते लोक टी व्हीला माझे व्हिडिओ बघतात आणि त्या दादानी मला विचारलं की ताई तुमचा व्हिडिओ डाउनलोड करून मी माझ्या अकाउंटला टाकू का? तुझे शब्द बरं का. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की नाही हो, असं नाही तुम्ही करू शकत, कारण मी माझ्या अकाउंटची मालकीण नाही, माझं अकाउंट दुसरं कोणीतरी चालवतंय आणि त्याच्या मॅनेजर तुमच्या अकाउंटला कॉपीराईट मारल. मग बाई मी हेच विचारलं, तुझं अकाउंट कोण चालवतंय आणि तुझ्या पर्सनल अकाउंट कोण चालवतंय हा माझा विचारायचा संबंध नाही, इतकं मला कळतं, संबंध नाही. पण मी ती का विचारलं, जर तुझ्या त्या अकाउंटवर तुझ्या त्या अकाउंटवर तुझेच व्हिडिओ असते किंवा तू स्वतः सांगितलंस की एका कंपनीला मी ते अकाउंट दिले, तुझे स्वतःचे शब्द आहेत. जर तू एखाद्या कंपनीला तुझं अकाउंट दिलं तर ती कंपनी तिच्या प्रोजेक्टचे व्हिडिओ टाकायला लावल, तिच्या प्रोजेक्टची जाहिरात करायला लावल किंवा त्या कंपनीचं एक्स वाय झेड जे असेल ती व्हिडिओ टाकायला लावल, ती व्हिडिओ टाकायला सांगेल ज्या कंपनीनं तुझं अकाउंट. तू स्वतः बोलली की मी एक अकाउंट माझ्या एका कंपनीला दिलेलं आहे आणि तो मॅनेजर अकाउंट अटेंड करतो सगळं. मग ती कंपनी तिच्या वैयक्तिक कुठलेही प्रोजेक्टचं म्हण किंवा त्या कंपनीचं काही राजकारण असेल किंवा त्या कंपनीचं जे काय जे राजकारणी कंपनी जे काय एक्स वाय झेड असेल तर ती कंपनी स्वतःचं जाहिरात करायला लावल का जरांगे पाटलांना शिव्या द्यायचे व्हिडिओ टाकायला लावल कंपनी? मग पब्लिक ह्या नातेनं, पब्लिक किंवा जरांगे पाटलांची एक कार्यकर्ती म्हण किंवा समर्थक म्हण किंवा साधारण पब्लिक ह्या नातेनं जर तू सांगती मी माझं अकाउंट एका कंपनीला दिलेलं आहे, तो कंपनीचा मॅनेजर अकाउंट चालवतो, तर मग त्या कंपनीचे ॲड सोडून फक्त जरांगे पाटलांच्या विरोधात भुकलं जातं, जरांगे पाटलांना घाण घाण शिव्या द्यायचं व्हिडिओ बनवतो टाकती, तर अशी कोणती कंपनी आहे हे आम्हाला विचारायचा अधिकार नाही आहे का?
पब्लिकला विचारायचा अधिकार आहे, कारण जरांगे पाटील ही संघर्ष योद्धे आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, मराठा समाजाचे नेते आहेत आणि त्या समाजातले लोक तुला विचारणार झाले की तू वेळोवेळी जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकती खाती. मग ज्या कंपनीला तो अकाउंट दिलं त्या कंपनीचा असा मालक कोण आहे, कोण आहे धनी, कोण आहे कंपनी चालवणारा की ज्याला फक्त जरांगे पाटलांच्या विरोधातलेच व्हिडिओ पाहिजेत, प्रत्येक गोष्टीत जरांगे पाटलांना शिवीगाळ केलेलेच व्हिडिओ पाहिजेत, अशी कोणती कंपनी आहे? हे तुला मी त्या व्हिडिओमध्ये, जो व्हिडिओ मी टाकलेला आहे स्टार्टिंगचा, त्या व्हिडिओमध्ये मी ही तुला विचारलेलं आहे. आणि मी तो व्हिडिओ तसा व्हिडिओ टाकला की संगीता वानखेडेच्या अकाउंटचा धनी कोण, कोण चालवतं संगीता वानखेडेचा अकाउंट, माझा हा व्हिडिओ होता. तर तू तर त्याच्यावर घाण कमेंट केलेलीच आहेस, तू तुझ्या अवकात किती लायकी आहे ना ही दाखवलीस. माझ्या व्हिडिओ खाली येऊन एक नंबर घाणेरडी कमेंट आहे तुझी, पण मला काय फरक नाही पडत कारण तुझ्यासारखी मी नाही. आणि मग मी तो व्हिडिओ अशा प्रकारे केला तर तू त्याचा अर्थ वेगळा. आणि त्या व्हिडिओ खाली एक व्यक्ती आला, त्या व्यक्तीनं डायरेक्ट तिथं कमेंट केली, स्वतःला वाचव का काहीतरी अशी कमेंट होती. मी त्या कमेंटची स्क्रीनशॉट काढला आणि स्क्रीनशॉट काढून मी माझ्या थंबनेलला ज्या व्यक्तीनं मला कमेंट केली त्या व्यक्तीचा फोटो, त्याच्या शेजारी माझा फोटो आहे, तुझा नाही गो बाई. आणि तिथं मी कुठं असा उल्लेखच केला नाही की संगीता वानखेडेचा हा नवरा म्हणून. म्हणजे तू किती मूर्ख बाई आहेस. जर आम्ही तुझाही नवरा म्हणून म्हणलंच नाही, तू स्वतःच म्हणून घेते माझा नवरा माझा, घे करून घे करून एवढा आवडला तर, कारण आम्ही कुठं उल्लेखच नाही. माझा पूर्ण व्हिडिओमध्ये असा कुठंच उल्लेख नाही की हा संगीता वानखेडेचा नवरा आहे. व्हिडिओमध्ये पण हाच उल्लेख आहे की ह्या व्यक्तीनं अशी अशी मला कमेंट केलेली आहे. व्हिडिओमध्ये पण उल्लेख आहे, ह्या व्यक्तीनं अशी अशी मला कमेंट केली आणि मला कोण मारणार. आणि जे मी थंबनेल ठेवलंय त्या थंबनेलमध्ये पण स्पष्टपणे उल्लेख आहे की मला कोण मारणार. तिथं एक साईडला माझा फोटो आहे आणि दुसऱ्या साईडला त्या व्यक्तीचा फोटो आहे आणि तिथं मी असं लिहिलेलं आहे थंबनेलमध्ये की संगीता वानखेडेचं अकाउंट कोण चालवतं, संगीता वानखेडेच्या अकाउंटचा मालक कोण, असं तिथं कुठंही लिहिलेलं नाही की हा संगीता वानखेडेचा नवरा, कुठंही नाही. आणि तरीही बावळट बाई, बेअक्कल बाई, तरी पण चालूच आहे हिचं की माझा नवरा म्हणून थंबनेल ठेवलं, माझा नवरा म्हणून थंबनेल. अगं नीट वाच आहे अनपड, असंच असतं बाई. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं.
शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं, पण ना तुझ्याकडं शिक्षण आहे ना संस्कार आहेत. कारण काही नाही शिकलेले अडाणी लोक खूपच संस्कारी आहेत, शिकलेल्या लोकांच्या तोंडात मारतील इतके हुशार आहेत. पण ना तू संस्कारी आहेस ना शिकलेली आहेस, त्यामुळं मेंदूत असं दही कालवलं जातं तुझ्या. आधी आणखीन एकदा वाच परत आणि मग भुंक कुत्र्यासारखं. <coughs> तुला काय बोलावं ना, मुळात तुला अक्कल नाही. आणि मी व्हिडिओ टाकतेच पुढचा, कारण त्या व्हिडिओमध्ये आपलीच संगीताताई असं मी बोलले होते बरं का, आपल्याच संगीताताई. ए मी नाही तुझी संगीताताई, ए अरे काय खरंच हसण्यासारखी असली बोलत, हे नाही मी नाही तुझी लाडकी बिडकी संगीताताई, हा हाय ते तंड दोन चपात्या बसतील. अगं तू स्टार्टिंगला शिव्याला इतक्या घाणेरड्या प्रकारे सुरुवात केलीस, माझ्या कुठल्याही व्हिडिओत शिवी नव्हती, असल्या घाण शिव्या दिल्यास तू मला. आणि एवढ्यानं तुझं पोट नाही भरलं, कारण तुझं पोट मोठं आहे जरा खायला बरं का, दिसायला बारीकच आहे, दिसायला बारीक आहे, पण हे असं लोकांचं खायला लय मोठं आहे तुझं, एवढ्यानं तुझं पोट नाही. आता तू विषय काढला, मी मध्ये दोन दिवस बंदच केलं, कारण थोडं महाराजांच्या जयंतीमुळं पण धावपळ पण होती, बाकीचे बी मी तुझ्या यावर आणि जरांगे पाटलांचं बंद केलं विषय, तिथं मी विषय बंद केलता, पण नाही तुला खायची सवय. <clears throat> काल बोललीसच तर बरं, चांगली गोष्ट आहे. आणि मग <coughs> मी व्हिडिओची सुरुवात सांगते आता तुम्हाला विषय काय झाले. स्टार्टिंगला मी व्हिडिओ टाकला संगीताबाई वानखेडेच्या अकाउंटचा धनी कोण, स्पष्टीकरण दिलं व्हिडिओत, आणि वरती ती थंबनेल ठेवला, तो थंबनेलमध्ये पण स्पष्टीकरण आहे की मला कोण मारणार. आणि दुसरं गोष्ट, ती माणसानं मला जी कमेंट केली त्या माणसाचा फोटो त्याच्या खाली कमेंट टाकलेली आहे. आणि तिसरी गोष्ट त्या थंबनेलमध्येच सरळ लिहिलेलं आहे संगीता वानखेडेच्या अकाउंटचा मालक कोण, असं तिथं लिहिलेलं नाही की संगीता वानखेडेचा हा नवरा आहे बघा. पण हिला लय हाऊस स्वतःचा नवरा स्वतःचा नवरा म्हणून घ्यायची. ह्याच्या आधी बरं जाऊ देत, आता मी पहिल्यांदा नाही बोलायलेली, ह्याच्या आधी दोन वेळा ह्या विषयावर मी व्हिडिओ बनवून टाकला बरं का, दोन वेळा टाकलाय ह्या विषयावर की मी तो नवरा, पण हिला आता त्याला आव तो आवडलेलाच दिसतो हिला, तिथं मी काहीच नाही करू शकत. आणि दुसरी गोष्ट आता तुम्हाला सांगते, मग पहिला व्हिडिओ माझा तो होता. आता त्या बाईला कुणीतरी म्हणे, <coughs> तिनं असं म्हणली बरं का, कुणीतरी तिला लिंक पाठवली, तो व्हिडिओ पाठवला, व्हिडिओ पाठवला की ह्या बाईचा तळ तापला का, अरे मी एवढी मोठी आमदारकीला उभा राहणारी माझ्या विरोधात ही कशी काय बोलली. मग हिला सवय कोणती, हिच्या विरोधात कोणती बाई बोलली की तिच्या इज्जतीचा कचरा करायचा, तिच्या इज्जतीवर डाऊट, काय डाऊट म्हणजे चारित्र्यावर डाग उडवायचे, ह्या नालायक बाईला सवय. हो आत्ता शिव्या देते मी, माझ्या त्या व्हिडिओत एकही शिवी नव्हती ह्या बाईला, एकही. मै मी फक्त वैचारिकरित्या बोलले होते, पण त्या बाईनं मी तो व्हिडिओ तिनं माझा बघितला, तिचा व्हिडिओ माझ्याविषयी आला.
त्या व्हिडिओत सांगते स्टार्टिंगलाच, कोणती पांढरी कोटवाली बाई घरात कोट घालून ब बसती, तिचा आजा कोण पंजा कोण तिचं काहीच माहिती नाही. आणि मी कसं माझं स्पष्ट मतला माहिती टाकलेली आहे तसं तुझी माहिती दे. तुझा आजा कोण पंजा कोण माहीत नाही, तुझा नवरा कोण. का ग बाई, तू तुझ्या नवऱ्यापाशी राहती का माझा नवरा कोण म्हणून विचारायला? हा आज बोलते, तू काल विषय छेडला माझा, चल तुला आज बोलते मी आता. तर हिनं मला तिथं म्हणलेली की हिचा नवरा कोण काय, हिला का कशाला पाहिजे होते तुला माझा नवरा? तुझा सोडला म्हणून माझा पाहिजे होता का तुला? हा, पण मी नाही ना देत, मी नाही सोडलेला. आणि बर ही झालं असलं बेकार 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 काहीतरी कुठल्या किन्नरकडं रेडे आहेत, ती रेडे हिला लावना लावना लाव लावण आणि आमकन. का माझ्यापाशी माझा नवरा आहे ना, मला गरज नाही रेडे लावायची, ती गरज तुला आहे. आणि हीच व्हिडिओ मी पुन्हा बनवला होता. तिनं जेव्हा अशा मला इतक्या घाण शिव्या दिल्या, हिनं मलाच नाही माझ्या आईला शिव्या दिल्या हो. हिचं अख्खं खानदान हुडकून, अगं तू तेच करत आली, लोकांच्या खानदान हुडकत बस आणि तुझ्या खानदानाला बघू नको तू, लोकांच्याच खानदान हुडकत बस. हा काय म्हणतात ना, काहीतरी आहे मराठी म्हण, हिचं अख्खं खानदान हुडकून काढन, मी हिला दाखवनच, मी हिला बघनच, तू माझ्या नादालाच लागू नको, मी लय डेंजर आहे. अरे बाप रे, काय तमाशा घातला ह्या बाईनं, काय भाषा वापरली घाणेरडी, नाही ऐकायची भाषा होती. चांगल्या घरातल्या बायका किंवा चांगल्या बायका असतात ना, त्या कानात बोटं घालतील अशी घाण भाषा होती. गो खाणे पस्तोर हिनं बोलली, माझ्या आईला नवरे करून दिले हिनं. हा डायरेक्ट म्हणली काय हिच्या आईला किती नवरे लागलेत म्हणजे माझ्या वेळेला, अशा ह्या सरळ ह्या घाणेरड्या भाषेत हिनं मी वैचारिक विचाराचा व्हिडिओ टाकला. आणि हिनं काय म्हणते की मला खूप गलिच्छ भाषेत बोलली मी तुला, मला खूप गलिच्छ भाषेत बोलली सुरुवातीनं. हो, सुरुवात मी केली व्हिडिओची, पण मी सभ्य प्रकारचा व्हिडिओ टाकला होता, सभ्य. पण तू तो व्हिडिओ बघितला आणि माझं नाव कशाला घेतलं, माझं नाव कशाला घेतलं, असली घाणेरडी भाषा बोलली. एवढंच नाही बोलली, तिनं माझ्या आईला अमकं लावलं, टमकं लावलं, रेडे लावले, घोडे लावले, आजा कोण पंजा कोण बाप किती, नको त्या भाषेत बोलली. एवढं बोलून पोट नाही भरलं. आणि जरांगे पाटलांना मी ज्या शब्दात बोलते ना <coughs> ॲक्टिंग करून, दादा असं बोलून दाखवलं तिने, ॲक्टिंग करून, तमासगीर शेवटी पर्याय नाही, ॲक्टिंग करून दाखवली. ॲक्टिंग तर केलीच, पण हिनं काय म्हणली माहिती आहे का, तुझ्या घरी घेऊन जा, त्याचं काय काय चोपत बस. का ग बाई, फडणवीस साहेबांना पंतो पंत करती तू, त्यांचं चोपत चोळतच बसती का घरात, ऐ छपरी. हा, आणि तुम्हाला म्हणती मी घाण बोलले होते तुला. व्हिडिओ आहेत माझ्याकडे डाउनलोड केलेले, आणि मी तर माझ्या अकाउंटचे डिलीट मारलेलेच नाहीत.
इतक्या घाण भाषेत ही बाई बोलली, इतक्या घाण भाषेत त्या व्हिडिओमध्ये खूप. त्या जरांग्याला घरी जा नेऊ घेऊन जा आणि चोपत बस आणि चोळत बस आणि तुला लई त्याचा पुळका, नको नको त्या शब्दात बोलली. आता ती व्हिडिओ ऐकला ना आणि मी मुद्दामच डाउनलोड केलता की मला ना ह्या जखमा ताज्या ठेवायच्या होत्या. आणि मग तो झाला तिचा पहिला व्हिडिओ माझ्या बाबतीत खूप घाणेरड्या प्रकारात. परत हिनं दुसरा व्हिडिओ टाकला. आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये ही नालायक बाई काय बोलली सांगते तुम्हाला. मी तिच्या गल्लीमध्ये गेले आणि मी तिच्या गल्लीमध्ये गेल्यानंतर मला तिथल्या काही बायका म्हणल्या, ही नालायक बाई. एक विचार करा, जी बाई माझ्या गल्लीमध्ये आली ती माझ्या घरी का नाही आली विचारायला की तू माझ्याविषयी असं का तसं का म्हणून? कोणत्या बाया म्हणल्या काय तुला सगळे बोकांडी घ्यायला लागते तर? कोणत्या बाया म्हणल्या तू कधी आली माझ्या गल्लीमध्ये? एकदा म्हणली मी तिच्या गल्लीमध्ये गेले, तिच्या गल्लीमधल्या बाया म्हणल्या की हिला शेजाऱ्या पाजाऱ्याची बी अशीच कुटाने राहते, ही बाई अशीच आहे तशीच आहे, कुठे जेवायला गेली तर तिथलं खरकटं पण, तो पण व्हिडिओ आहे, खरकटं पण आणती आणि चोरटीच हाय. आणि ही तू बोलली होती, चोरीचे सुद्धा आरोप तू माझ्यावर केले, म्हणजे तू किती नीच प्रवृत्तीची नालायक बाई आहेस. तू स्वतः खंडण्या वसूल करती आणि स्वतः सांगते की शिक्कामोर्तब झाल्याशिवाय आरोपी ठरू शकत नाही. मग माझं तर असं कुठंच पोलीस केस नाही किंवा कुठल्याच पोलिसात नाही की मी कुठं चोरी केली किंवा मी कुठं फालतूपणा केला किंवा कुठंच शेजारी पाजारीच्यात नाही की मी चोरी, कारण चोरी करायची गरज मला नाही. माझ्या पाठीवर माझ्या नवऱ्याचा हात आहे, तुझ्या पाठीवर तुझ्या नवऱ्याचा हात नाही, म्हणून तुला चोऱ्या करायचं, इकून मेका दुसऱ्या विषयी फालतू बोलायचं, भुकायची गरज तुला आहे. आज बोलते मी, कारण तू म्हणली ना ही बाई लय फालतू बोलली होती, आज बोलून दाखवते. हिचा हा आरोप, कुठं जेवायला गेली तर तिथलं बी खरकट ती आणती भरून सगळं जेवायला गेल्यावर. अन्न हे पूर्ण परब्रह्म आहे. आता मी भरून तर आणायची गरज मला नाही. परत एकदा सांगते, माझ्या पाठीवर नवऱ्याचा हात आहे. लोकांच्यात गेले की लोकांचं उष्ट माष्ट भरून आणायची गरज तुला आहे, कारण कुटुंबाची जिम्मेदारी आहे, त्याच्यात मी तुला दोषी ठरवतच नाही आणि तीच चांगली गोष्ट आहे. <coughs> हिचे ती वाक्य. एवढंच नाही, परत सांगितलं, परत दोन व्हिडिओ ही झाली. मग तिनं म्हणली ही कुठल्या ऑफिसला नाही म्हणली, ही घरातच बसून असती म्हणली, घरात बसून हिच्या शेजाऱ्याने सांगितलं की घरात बसून ती पांढरा कोट घालती आणि व्हिडिओ करती. बरं, मग त्याच्यावर मी माझा दुसरा व्हिडिओ टाकला ऑफिसचा. आणि मग तिथं जे माझ्यापासल्या मावशी काम करणाऱ्या बायका आहेत, मला लपवायची गरज नाही, त्या मला मॅडम असं मॅडम तसं. तर हिनं काय सांगितलं, पुन्हा व्हिडिओ केला की कुठल्या तरी ऑफिसला आहे आणि तिथल्या बायकांना बळणच मॅडम मॅडम म्हणायची बळजबरी. ऐ नालायक, ती गरज तुला आहे, मी लय शहाणा मला लय माना म्हणायची, मला गरज नाही असं कुणावर बळजबरी करून मॅडम म्हणायला लावायची. कारण कर्तृत्व हे शब्दातून नाही तर अंगातून दाखवावं लागतं. आणि मी ते कर्तृत्व दाखवलेलं आहे, माझं कौतुक होतंच. तुझ्यासारखी मी बिगर संस्काराची बाई नाही. हा तिने व्हिडिओ टाकला.
कधी आधी म्हणली ही कुठंच कामाला नाही, पुन्हा नंतर मी ऑफिस दाखवलं तर नंतर पुन्हा तिनं तसा व्हिडिओ टाकला आणि हिला कुणीतरी फोन, कुठल्या तरी मी हॉस्पिटलला कामाला आहे असा व्हिडिओ टाकला आणि हिनं तिला कुणीतरी फोन करून सांगितलं. पुन्हा एवढे तिचं पोट भरलं नाही. पुन्हा हिनं आणखीन एक व्हिडिओ, हिनं काय म्हणते मी एक दोनच टाकले, नंतर हिनं व्हिडिओ टाकला की काही लोक मला दाखवत होते की बघा ताई ही लॉजिंगला कामाला आहे. अय बाई, नवरा नसताना तू त्याच लॉजिंगला येते ना हाऊस पूर्ण घ्यायला शरीराची करून. कुठलंच काम हलकं नसतं. मी हा व्हिडिओ लगेच पुन्हा टाकला की कुठलंच काम हलकं नसतं. चोरी आणि शिंदळकी सोडून माझ्या आईबापांनी सांगितलं सगळं कष्ट करून खा, मेहनतीचं खा, घामानं खा, फक्त चोरी आणि शिंदळकी करायची नाही. हिनं तेही सांगितलं ही लॉजिंगला कामाला आहे, असं आहे तसं आहे तसं आहे. म्हणजे तू काय सांगते की सुरुवात तिनं केली आणि मी वाईट बोल, अगं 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 किती सभ्यपणाचा आव्हान ती ग बाई. पण तुझे व्हिडिओ आहेत, फक्त आता विषय असा होतो की टाकायला यूट्यूब परवानगी देत नाही ना, म्हणून मी तुझे व्हिडिओ जनतेला नाही दाखवू शकत. चार पाच व्हिडिओ आहेत. परत हिनं माझ्यावर आरोप केला. आता ही सिंगल मदर आहे, हिला काही का करावं लागतं पोटासाठी. त्या तमाशातलं गाणं नाही, लाज धरा पाहुणं जरा जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. तसं हिनं काही करल पण दोष हिचा नाही हो, बिचारी सिंगल मदर आहे ना, काय करणार. काही करावं लागतं कुटुंब चालवण्यासाठी, करावं लागतं, हिचा दोष नाही. असंच हिनं माझ्या बाबतीत बोलली होती. जाऊ द्या हो, सिंगल मदर आहे बोलली होती ना तू. तू काय म्हणती मी घाण बोलले. आता इथून भाषा घाण काय असती ही मी तुला दाखवते, भाषा घाण काय असती. आणि ही तर होणारच आहे, कधी चान्सच बघायलेली आहे मी. वेळ आल्यावर पोलीस स्टेशनला मी सगळेच व्हिडिओ दाखवणार आहे. तुझ्या माहितीसाठी सांगते, पोलीस मित्र संघटनेचे अध्यक्ष आहे मी. विठ्ठलरावजी जाधव सर माजी पोलीस महानिरीक्षक यांची ही संघटना आहे. तुझ्या माहितीसाठी सांगितलं. आणि तुला जसे कायदे कानून माहिती आहेत तसेच मलाही कायदे कानून माहीत आहेत. पण काही कारणास्तव काही कारणास्तव सगळ्यांचे नंबर माझ्याकडे आहेत, पण मला थोडं मध्ये गावाकडं जावं लागलं किंवा मला त्या वेळेला त्या सेवेत कार्यरत होता येत नव्हतं, का तर माझ्या ऑफिसमुळं. म्हणून फक्त मी ते आत्ता सोडलेलं आहे, आत्ता सोडलेलं आहे. जे मी सरांच्या बड्डेला ते जी भाषण वगैरे बोललेले आहे, केलेलं आहे, म्हणजे जवळजवळ दोन हजार अठरा साली होते.
तुझ्या माहितीसाठी सांगते. त्यामुळं मलाही कायदे कानून माहीत आहेत आणि ही गोष्ट मी स्वतः विठ्ठलरावजी सरांना दाखवलेली आहे की सर, माझं वैचारिक भांडण होतं, मी वैचारिक पाटलांच्या विरोधात बोललेमुळं बोलले आणि ह्या बाईनं मला असं घाणेरडे त्याच वेळेस म्हणले होते, तुम्ही केस करा, तुमची चुकी कुठंच नाही. पण म्हणलं जाऊ देत, त्या लपडेत नाही पडायचं, वैचारिक भांडण आहेत बायका. आणि मी बायांना कधीही ट्रोल करत नाही, मी बायांना कधीही वाईट बोलत नाही. मग माझ्या वैचारिक भांडणावर जो तो व्हिडिओ टाकला होता, सगळी इज्जत काढली होतीस तू, ते काय होतं बाई? हं, किती नालायक आणि नासकी बाई आहे ग. काय बोलती, तुला पण अक्कल नाही, कळत नाही. सफाई तरी कशी तू कठीण आहे. आणि तू ना खरंच तुला मनापासून सांगते, माझ्या नावापासून तू लांब राहशील त्याच्यात तुझं हित आहे बाई. खरंच लांब राहा, कारण तुझं जेवढं तोंड फटकळ आहे ना त्याच्यापेक्षा माझं तोंड चौपट फटकळ आहे. कारण जे तुझं नाव आहे तेच माझं पण नाव आहे. तुझी आणि माझी रास एकच आहे, त्यामुळं मी तुला कमी पडणार इथली नाही. म्हणून तू माझ्यापासून चार हात लांब राहिलेलं तुझ्या फायद्यासाठी. एवढ्या वेळेस तू चुकी केलीस खोटं बोलून. आत्ता जी खोटं बोलली की घाणेरड्या भाषेत मला खूप घाण बोलली, <coughs> नाही तू मला नकोत. मी पहिलं वै वैचारिक भांडण मांडलं, वैचारिक बोलले, नंतर तू मला रेडे घोडे सगळं लावायला निघाली, माझ्या आईला नवरे करायला निघाली. मग मी अशी ताट आणते आणि तुझी जय देव जय देव जय संगीताबाई, तुम्ही जे बोलचाल तेच खरं होई, असं करत बसू? हां, तुझी शिवीगाळ ऐकून इतकं घाण बोलले नंतर? अगं लाज पाळ ना जरा, खोटं तरी किती बोलावं ग. शिवीगाळचा तुझा होता पहिला व्हिडिओ. मी वैचारिक आपलीच लाडकी संगीताताई ह्या शब्दात माझा व्हिडिओ होता. ए मी नाही तुझी लाडकी, मी माझ्या सबस्क्राईबची लाडकी. तू असं बोलू बोलू मला शिव्या दिल्यास, असं तुला काय वाटलं? व्हिडिओ माझ्याकडे आहेत. आणि किती खोटं बोलून आव्हान आली.